मैदानात जेवढ्या वेळा फलंदाज शून्यावर बाद होत नाही, त्यापेक्षाही बाद बियाणं माझं होतं, याची दखल कोणीच घेत नाही. अरे तीन तीन पंच असतात तो बाद आहे की नाही ठरवायला, तीन तीन अंपायर असतात तो बाद आहे की नाही ठरवायला, पण शेतकऱ्याचं बियाणं जात नाही ना कुठल्याच प्रयोगशाळेत तपासायला, पण शेतकऱ्याचं बियाणं जात नाही ना कुठल्याच प्रयोगशाळेत तपासायला. एवढा भाग्यवान का तो क्रिकेटर, एवढा भाग्यवान का तो क्रिकेटर विकला जातो कोटीच्या बोलीवर. अरे दिसत नसेल का शेतकरी त्यांना ताटामधल्या रोटीवर, अरे दिसत नसेल का शेतकरी त्यांना ताटामधल्या रोटीवर. काळीज घेऊन वाघाचं, काळीज घेऊन वाघाचं पेरतो बियाणं मातीत, प्रेमभंग केला की पावसानं धडधड होते माझ्या छातीत, प्रेमभंग केला की पावसानं धडधड होते माझ्या छातीत. ढाळे किती अश्रू जरी, ढाळे किती अश्रू जरी, किंमत त्याची तुम्हाला कळणार नाही. अरे केलं जरी किती मी हाडाचं पाणी, मला मॅन ऑफ the match मिळणार नाही. केलं जरी किती मी हाडाचं पाणी, त्याला मॅन ऑफ the match मिळणार नाही. अरे सोपं नसते दादा एकाचे 100 दाणे पिकवायला, अरे सोपं नसते दादा एकाचे 100 दाणे पिकवायला. शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही ना कुठलाच मंत्री भेटायला, आणि शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही ना कुठलाच मंत्री भेटायला. त्यांना काय कळणार मी स्वप्न शेतात पेरतो, अरे त्यांना काय कळणार मी स्वप्न शेतात पेरतो. वाट पावसाची पाहून क्षणाक्षणाला मरतो, वाट पावसाची पाहून क्षणाक्षणाला मरतो. शतकाचा आनंद जेव्हा सचिन मैदानावर घेतो, शतकाचा आनंद सचिन जेव्हा मैदानावर घेतो, त्याहीपेक्षा आनंद मला आकाशात काळे ढग दिसल्यावर होतो, त्याहीपेक्षा आनंद मला आकाशात काळे ढग दिसल्यावर होतो. नसते माहीत पडणार पाऊस, अरे नसते माहीत पडणार पाऊस, तरी मी सट्टा लावतो. वावरातल्या ढेकळामध्ये जगण्यासाठी रोजच धावतो, वावरातल्या ढेकळामध्ये जगण्यासाठी रोजच धावतो. सांगा ना भाऊ जगाचा पोशिंदा अशाने कसा जगणार, अरे सांगा ना भाऊ जगाचा पोशिंदा अशाने कसा जगणार. त्याचाही सोन्याचा दिवस सांगा ना कधी येणार, त्याचाही सोन्याचा दिवस सांगा ना कधी येणार. धन्यवाद.